गुजरातमधून येऊन ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंग करणाऱ्या एका टोळीतील दोन चोरट्यांना कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीच्या इतर दोन चोरांचा पोलीस शोध घेत आहेत. कन्नूभाई सोलंकी आणि शरीफ खान असं अटक करण्यात आलेल्या या संशयित आरोपींची नावं आहेत. तर जिग्नेश घासी आणि जसवंत मीना या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. काही दिवसांपूर्वी कल्याण पश्चिम येथील पौर्णिमा चौक परिसरामध्ये रस्त्यावर आपल्या मुलांसोबत जात असताना एका महिलेची चेन स्नॅचिंग करून चोरटे पसार झाल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती. या सीसीटीव्हीच्या साहाय्यानं कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली आहे.
आपण अटक केली, काय सांगणार?
काही दिवसापूर्वी आमच्याकडे कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता. या गुन्ह्याचा तपास माननीय श्री अतुल झेंडे सर, DCP Kalyan, तसेच ACP Shri Ghete साहेब व पुणे श्री ज्ञानेश्वर साबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दोन आरोपींना, चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
नाव काय सर त्यांचे?
अटक आरोपीचं नाव आहे कन्नूबाई उर्फ कन्हैया रामाबाई सोलंकी, वय 45 वर्षे, राहणारा हा हिम्मतनगर, साबरकांठा, गुजरात. त्याचा एक साथीदार आहे जिग्नेश उर्फ जुगनू दिनेशभाई घासी, राहणार कुबेरनगर, थाना सरदारनगर, जिल्हा अहमदाबाद, राज्य गुजरात. हा जिग्नेश जो आरोपी आहे याला अटक करणे बाकी आहे. जो कन्नूबाई आहे त्याला अटक केलेला आहे.
ठीक आहे.